मी पारंपरिक पद्धतीने साजूक तूप बनवणार आहे. पूर्वीच्या काळी मिक्सर नव्हते, त्यावेळेस ना मिक्सरला न बनवता पारंपरिक पद्धतीने म्हणजेच रवीने तूप बनवलं जायचं, रवीने हलवलं जायचं. तर इथे बघू शकता अगदी छान असं आपलं तूप तयार झालेलं आहे. नमस्कार, Jaya Indian Recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर तूप बनवण्यासाठी इथे मी काय केलेलं आहे, दहा दिवसाची साय साठवून ती फ्रीजमध्ये ठेवलेली होती आणि त्याच्यामध्ये एक चार चमचे दही टाकलेलं आहे. पूर्वीच्या काळी फ्रीज नसायचे, मग काय करायचं, तीन ते चार दिवसाची साय असायची ती साठवली जायची आणि त्याच्यामध्ये दही टाकून मिक्स करून ते आंबवण्यासाठी ठेवलं जायचं. तर पूर्वीच्या काळी एकत्र कुटुंब असल्यामुळे दूध ही जास्त असायचं आणि साय ही जास्त असायची, त्यामुळे तीन चार दिवसात ही भरपूर साय साठली जायची आणि त्याच्यामध्ये दही टाकून ठेवलं जायचं आंबवण्यासाठी. इथे मी दही टाकून एक रात्रभर आंबवलेलं आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी इथे बघू शकता साय आहे ती चांगली आंबलेली आहे. आणि आता आपल्याला याचे तूप बनवायला घ्यायचं आहे, म्हणजे सुरुवातीला आपल्याला हे चांगलं असं घुसळून घ्यायचं आहे. तर मिक्सरवरती घुसळण्यापेक्षा इथे मी काय करणार आहे, रवीने म्हणजेच पारंपरिक पद्धतीने इथे मी ताक बनवून घेणार आहे. तर सुरुवातीला इथे मी काय केलेलं आहे, एक मोठं पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये ते आंबलेलं साय आहे ती टाकलेली आहे, त्याच्यामध्ये थोडंसं थंड पाणी टाकून आता मी रवीने घुसळत आहे. तर इथे बघू शकता लोणी तयार व्हायला लागलेलं आहे, पण अजून तयार झालेलं नाही. तर अशा पद्धतीने जोपर्यंत लोणी तयार होत नाही तोपर्यंत इथे मी अशा पद्धतीने रवीने घुसळून घेतलेलं आहे. आणि इथे बघू शकता आपलं लोणी छान असं तयार झालेलं आहे. लोणी अशा पद्धतीने तयार होऊन वर येतं. तर आता आपल्याला हे लोणीपासून तूप बनवायचं आहे. तर सुरुवातीला काय करायचं आहे, अशा पद्धतीने सर्व लोणीचा गोळा याच्यातून काढून घ्यायचा आहे. तर पातेल्यालाही लोणी लागलं जातं, तर सर्व पातेल्याचंही लोणी काढायचं आहे आणि अशा पद्धतीने आपण लोण्याचा गोळा काढून घ्यायचा आहे. आता मी काय करणार आहे, इकडे मी दुसरी एक कढई घेतलेली आहे आणि त्या कढईमध्ये हे जो लोणी आहे ना ते काढून घेणार आहे. तर सुरुवातीला मी काय करणार आहे, हे जे लोणी आहे ना ते आपण धुवून घ्यायचं आहे. धुतलं म्हणजे काय होतं, ज्यावेळेस आपण तूप बनवतो ना त्यावेळेस बेरी जास्त येत नाही. तर इथे मी पाणी ओतलेलं आहे आणि ही लोणी आहे ती आपण दोन ते तीन वेळा धुवून घ्यायची आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने मी लोणी धुवून घेत आहे. आता हे पहिल्या वेळेस धुवून घेत आहे आणि धुतल्यानंतर मी इकडं दुसऱ्या पातेल्यामध्ये टाकून घेत आहे.
आणि परत मी काय करणार आहे, दुसऱ्या पातेल्यामध्ये टाकूनही आणखी दुसऱ्या वेळेस धुवून घेणार आहे. अशा पद्धतीने दोन ते तीन वेळा किंवा मग तीन ते चार वेळा आपल्याला हे लोणी आहे ते धुवून घ्यायचं आहे. तर इथे मी आता पातेल्यामध्ये टाकून आता दुसऱ्या वेळेस ही लोणी धुवून घेत आहे. तर लोणी नक्की धुवून घ्या, म्हणजे आपल्या ज्यावेळेस तूप बनवतो ना त्यावेळेस त्याच्यामध्ये बेरी जास्त निघत नाही. तर बघू शकता इथे मी लोणी दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेतल्यानंतर कढईमध्ये टाकलेलं आहे आणि आता कढई गॅसवरती ठेवलेली आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे आणि हळू हळूहळू हे लोणी आहे ते मेल्ट व्हायला लागलेलं आहे. तर इथे बघू शकता अशाच पद्धतीने आपण हे लोणी आहे ते मेल्ट करून घ्यायचं आहे. थोड्या वेळानंतर इथे मी दोन वेलची टाकलेली आहेत. पूर्वीच्या काळी याच्यामध्ये खायचं पाणीही टाकायचे आणि एक पंधरा मिनिटानंतर इथे बघू शकता आपलं तूप छान तयार झालेलं आहे. तुम्हाला एवढाच वेळ लागू शकतो किंवा मग याच्यापेक्षा कमी जास्त वेळ लागू शकतो. जेवढ्या प्रमाणामध्ये लोणी निघालेलं आहे तेवढ्या त्याच्यावर डिपेंड आहे की तूप बनण्यासाठी किती वेळ लागतो. आता मी तूप पूर्णपणे थंड करून घेतलेलं आहे आणि थंड झाल्यानंतर आता मी गाळणीने गाळत आहे. तर बघू शकता तूप हे अशाच पद्धतीने आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. जास्तही त्याला उकळून घ्यायचं नाही. तर हलकासा असा येलो कलर आला, पिवळसर कलर आला की आपण गॅस बंद करायचा आहे. तर बघू शकता आपलं रवाळ साजूक पारंपरिक पद्धतीचं तूप तयार झालेलं आहे. हे तूप आहे ते आपण स्टीलच्या किंवा काचेच्या बरणीमध्ये किंवा डब्यामध्ये भरून ठेवू शकतो. तुम्हाला ही पारंपरिक तुपाची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.